नमस्कार, जय मल्हार. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. बाबा, लयच मेकअप सुरू आहे आज. मेकअप केलं नाही दादा, मेकअप केलं नाही. मेकअप कुठं करू? जेवायला, फराळ करायला टाइम नाही तर. बर, जेवण झालं का? जेवण नाही, आज उपवास आहे, फराळ केली. तुमचं झालं का जेवण? आज लयच मस्त दिसत आहे तुम्ही. Thank you. Like केलं काय? बरं, लाईक करा. फराळ करा मग. केली, फराळ केली.
इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठी किंवा हिंदीमध्ये कमेंट करा. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक डन करा. पुजारी काय मग, जाऊ का मी? नंतर येतो. बर बर, जाऊ शकता. पुजारी काय मग? काय नाही. लाईक करा. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. झालं काय? ती लय सुंदर कशी दिसत? हाय, मी सुंदर तसं दिसते. दुसरं रोज वेगळं वेगळं दिसतंय का माझा चेहरा? हाय, जशी तशीच दिसते मी. सोनू, लाईक केलं का? लाईक करा.
लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ज्योती नाराज झाली की मी बोललो तर? नाही नाही, नाराज नाही झालं. मी काय म्हटलं तुम्हाला? <laughs> मी कसे तसंच दिसती. माझी बोलणारी ताई, कशी आहेस ताई तू? बरे. मी सुरात बोलते काय? मला वाटत नाही तसं मी सुरात बोलते म्हणून. लाईक करा. बरे आहेत, तुम्ही बरे आहेत का? लाईक करा, लाईक. कुठून बोलताय? सोलापूर जिल्हा. लाईक करा. मला नकोय लाईव्हला लाईक करा म्हणतोय मी. मला नकोय. असं नाही ताई, चेष्टा केली ताई. हो का? म्हणून मला वाटलं खरंच आहे, मी सुरात बोलते काय म्हणून विचारलं, मी सुरात बोलते काय म्हणून. मी पण सोलापूरचा आहे. हो का? बर. तुला मस्त आवाज आहे ना, म्हणून बोललो. बर, खरंच मला वाटलं मी सुरात बोलते काय. लाईक झालेली आहे, अभिनंदन ताई. Thank you. Solapurkar like कर. मी पण सोलापूरचा आहे, लाईक कर मग. बर, जेवण वगैरे झालं का नाही? लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. एक.
लाईक झाले आहे. हाय हाय. नाही नाही, तसं नाही, असंच बोललो मी. एवढं काय मनाला लावून घेऊ नको. तुझा आवाज पण छान आहे, तू पण छान आहेस. असं छान राहा, असं छान बोला, मेसेज लाईव्ह एन्जॉय करा आणि मस्त राहा. Thank you, thank you, thank you, thank you. फटाफट लाईक करा. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आज लयच मस्त दिसत आहे, नुसतं बघत राहावं असं वाटतं. तुम्ही गेलता ना लाईव्ह वरून, काय तर काम आलतं म्हणून. हो का? बर बर. आलो परत. बर, thank you परत आल्याबद्दल. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज मूड फ्रेश आहे काय? हा, फ्रेश आहे. मला कोणाशी भांडायचं नाही. आता वाईट कमेंट पडलं ना, मला त्यांच्याकडे लक्ष पण द्यायचं नाही, त्यांचं रिप्लाय पण करायचं नाही. फक्त चांगलं कमेंटचं रिप्लाय करायचं. बरं का? लाईक करा मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
Like, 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 like. लाईव्हला like करा. आज मूड फ्रेश. हां, हाय ताई, हाय. लाईक केलं का? लाईक डन करा. अरे देवा, लाईक डन करा. ताई, काय करत आहे? काय नाही, लाईव्ह घेते. हाय. लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ओळखलं का? अथर्व, अथर्व दादा ना? कुठलं गाणं म्हणते? मोठ्यानी तरी बोल. गाणं म्हणे ना, मी फक्त गुणगुण गुणगुण कराले. हो, तू मला ओळखलं आहे. <laughs> हा, काय म्हणजे काल परवा वगैरे लाईव्हला नव्हतं काय? हो हो. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ताई, तुझे लग्न झाले नाही ना? माझं लग्न झालंय का नाही तुम्हाला कसं वाटतंय? झाल्यासारखं वाटतंय का नाही झाल्यासारखं वाटतंय? लाईक करा. लाईक केला नसेल ना, लाईक डन करा. नाही झाल्यासारखं वाटत आहे. लग्न झालंय माझं.
निंदा राय निंदा निंदा. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका रे मित्रांनो. खोटं बोलत आहे. तुझं लग्न झालं नाही? ए देवा, माझं लग्न झालंय. सिंदूर दिसतंय का इथं? दिसतंय ना सिंदूर? आणि गळ्यातलं मंगळसूत्र पण दाखवते. ओक, बघितलं का? हे काय ताळी आहे, ताळी. कन्नडमध्ये ताळी म्हणतात. प्युअर कन्नडमध्ये ताळी आणि असं साधं कन्नडमध्ये गुळा मंगळसूत्र म्हणतात. हे सिंदूर कोण पण लावत असतात. कोण पण कसं लावत रे दादा? नाही रे बाबा, खोटं लावत नसते, खरंच लावत असतात. पाली काय असं म्हणलं. हा, म्हणजे आळस यायलाय, झोप नाही, फक्त आळस. माणूस आळस नसावं खरं, मला आळस येतय. कोणी पण कसं लावतय दादा? अथर्व दादा, कोणी पण कसं काय लावतेत? आणि मंगळसूत्र कोणी पण घालतेत काय? आ? हे मंगळसूत्र पण खोटं आहे का? तू टाइमपास लावलं असेल. ए बाबा, टाइमपास मंगळसूत्र सिंदूर लावतात काय? सिंदूर सिंदूर वय. ही मंगळसूत्र टाइमपास असतंय का? सोन्याची मंगळसूत्र आहे. मंगळसूत्र टाइमपास असतंय. हॅलो. मी लाईव्हला रिटर्न येते, थांबा. रिटर्न येणार आहे लाईव्हला.